भाऊ, पार्टी बिर्टी आहे का नाही?
ए, भाई लोक.
काय रे?
नवीन शर्ट घेतलाय, डीमार्टला ऑफर लागली होती.
काय म्हणतो?
कसं वाटतोय?
लय लय भारी आहे राव. हा, आलं तुझ्यावरती ना, काही तू घाल, एकदम खटाखट दिसतो तू.
भारी दिसतो.
हा.
एकदम लुक चेंजच झालाय बरं का तुझा. लय मस्त.
अरे ह्यानी जरा बनेन तरी घातलं ना तर तुझं लय भारी दिसत. इतकं तर तो भारी आहे.
भारी.
अरे काय?
खरंच भारी, खरंच भारी.
चला, चहा पाजतो तुम्हाला.
काय भाऊ.
चल चल चल.
ए, कशाला फुगवता रे त्याला तुम्ही? हा, असले कसले मित्र तुम्ही? तर चांगला दिसतोय का शर्ट तो? ऑफिसला जाणारा मुलगा आहे तो. ऑफिसमध्ये कसे डिसेंट शर्ट लागतात, हे असले झँकी पँकी फॅन्सी घालतात का ऑफिसमध्ये? का उगाच आपल्या एखाद्याला तोंडावर स्तुती करायची म्हणून करायची?
हे भाऊ, खरंच चांगला दिसत ते.
तसं नाही रे, मी तुला खरं सांगतो, हा शर्ट काय तुला सूट होत नाही. तर माझं प्रामाणिक मत, उगाच तोंडावर खोटं खोटं बोलून, गोड गोड बोलून ते आपल्याला जमत नाही बघ.
नाही रे भाऊ, जो बोलतो ते बरोबर आहे, नाही दिसत तुला बरोबर.
अरे, आम्हाला वाटतं तू चहा बी पाचशील म्हणून जरा दिलं वाढून तुला.
ठीक आहे भाऊ, काय विषय नाही. खरं बोलले असतं ना तुम्ही तरी काय मला राग आला नसता, दोस्त आहे आपण. आणि चहा भजीचा काय विषय आहे राव, तुम्ही न मागता मी दिले असते.